रामकृष्ण हरी. माढा येथील श्री पांडुरंग परमात्माचे हे मंदिर आहे आणि या मंदिरातील मूर्ती ही स्वयंभू आहे, याबद्दल माहिती. माढा या ठिकाणी असलेली पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती, त्या मूर्तीचं आपल्याला
ही काठी पायात बघा, ही तोडे, घुंगराचे वाळे, हा ही डाव्या हाताची हात लावून बघा तुम्ही. ही आता ही चक्र, शंख, पद्म, ही शंख चक्र, ही तर ही मकर कुंडल कान. आणि जर तुम्हाला कोणाला वर चढता येत असेल तर 2 मिनिटं टोप काढून वर महादेवाची पिंड सुद्धा बघू शकता.
आहे की?
हं? मंत्रानं घडवलेली मूर्ती आहे आणि ह्याचा शाळीग्राम ह्या मूर्तीची आणि पंढरपूरमधल्या रुक्मिणीची शाळीग्राम एक आहे.
रुक्मिणीची हिंची.
ह्या पंढरपूरला रुक्मिणी राहिली मूर्ती आणि इथं हा पांडुरंगाची मूर्ती ठेवली, कारण रजाकाराचा काळ होता त्यावेळेस. औरंगजेब सगळे हिंदूचे देवस्थान खालसा करत आलता आणि इथला जो राजा होता निंबाळकर राजा, तो त्याचा मांडलिक होता रजाकाराचा. आणि त्याला त्याचं वतन होतं त्या माढा शहरात. तिथं ही आसपास सगळं मुस्लिम एरिया होता आणि छोटीच वाट आणि सगळीकडं घरं, त्यामुळे ही वर शिखर नव्हतं. आता आम्ही लोकवर्गणीतनं शिखर केले. लोकवर्गणीतनं काय करायचं, आमदार फंड आले, खासदार फंड आलेले, 2-2, 5-5 कोटी रुपये माघारी गेले. कारण ही मंदिर त्या राजानं एका ब्राह्मणाला दान केलेलं आहे, ताम्रपट आहे, त्यामुळे ह्याचं ट्रस्ट बनवता येत नाही. आता हे आम्ही जे खर्च केला आहे सगळा ही लोकवर्गणीतनं, म्हणजे स्वतःच्या ठराविक 10-5 जणांनी, परत आता समाज, आता तुमच्यासारखे येणारे लोक काय करते
आषाढी वारीला आहे की कार्तिकला.
त्या ह्याच्यातनं पण जास्त 90% एक आम्ही 10-5 जणांनी खर्च केलेला आहे. त्यामुळे त्याचं ट्रस्ट करता येत नाही, नाहीतर शासनाचा निधी भयंकर द्यायला तयार आहे. विजयदादाशी आमचे फार चांगले संबंध आहेत. विजयदादा 2-3 वेळा पैसे पाठवलेले माघारी गेले, कारण खर्चच टाकता येत नाही शासनाला. असं आहे. त्यामुळं आता हल्ली काय झाले, साऊथमधनं परदेशातनं लोक येऊन गेले, मुंबईतले का नाही वगैरे ज्यांना माहीत झाले ना ते आले की तर ही मूर्तीची पाहणी करून जातात, बघून दर्शन घेऊन जातात. तर तुम्ही ही आता इथे जसं हात लावलाय तसं पंढरपूरचा योग आला तर रुक्मिणीच्या पायाला वगैरे हात लावून बघा त्या मूर्तीला, शाळीग्रामला, मग तुम्हाला साम्य जाणवल त्याचं. असं त्याचं महत्व आहे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गणेश्वर महाराज की जय, महाराज की जय.
गजानन